नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. यावर्षी लक्ष्मीपूजन विशेष आहे. असा योग क्वचित येतो. मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अमावास्या संध्याकाळी पाच चोपन्न वाजता समाप्त होईल व प्रतिपदा सुरू होईल. कन्या रास, चित्रा नक्षत्र आहे. चित्रा नक्षत्र मंगळाचे आहे व मंगळवारीच आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजनाचे महत्त्व वाढले आहे. यावेळी शनी वक्री स्थितीमध्ये मीन राशीत आहे. हा अतिउत्तम योग होत आहे. दिवाळीत या योगामुळे प्रत्येक राशींसाठी मिळणारे शुभ परिणाम. मेष. मेष राशीची साडेसातीचा पहिला टप्पा चालला आहे. व्ययस्थानात वक्री शनी या योगामुळे खर्चावर नियंत्रण होईल. विचारपूर्वक खर्च कराल. धडाडीने कार्य कराल. आरोग्याकडे लक्ष द्यावे. वृषभ. अचानक धनलाभ होईल. इच्छा पूर्ण होतील. प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. वैवाहिक सौख्य लाभेल. मिथुन. कायदेशीर वादग्रस्त प्रकरणात विजयी व्हाल. उद्योग व्यवसायात लाभ होईल. बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होईल. कर्क. सगळं काही असूनही मनात कसली तरी हुरहुर राहील. संतती सौख्य मिळेल. आर्थिक स्थिती चांगली राहील. नोकरीत बदल संभवतात. सिंह. मन चलबिचल राहील. स्वतःचा विचार कराल तर आनंदी राहाल. खर्चावर नियंत्रण ठेवल्यास उत्तम. कर्ज काढू नये, त्रास वाढेल. कन्या. संधीचा लाभ घ्यावा. पुन्हा अशी संधी क्वचित मिळेल. विचारपूर्वक इन्व्हेस्टमेंट करावी. प्रत्येक गोष्ट पडताळणं आवश्यक आहे. अचानक नुकसान संभवते. तूळ. बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. इतरांच्या भानगडीत पडू नये. आर्थिक स्थिती ठीक राहील. वृश्चिक. नवीन लोक संपर्कात येतील. विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. उद्योग व्यवसायात चांगला लाभ होईल. धनु. संततीची चिंता करू नये. प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसते. ज्यावर आपण नियंत्रण करू शकत नाही त्याचा विचार करू नये. वेळ मध्यम आहे. मकर. नवीन गाडी, घर घेण्याचा विचार कराल. वैवाहिक सौख्य लाभेल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. खर्च कराल. संधीचा फायदा घ्यावा. कुंभ.
उत्पन्नात वाढ होईल. गुंतवणूक कराल. आरोग्यात सुधारणा होईल. चांगले बदल होतील. मीन, साडेसातीचा दुसरा टप्पा चालू आहे. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवावे. पोटाच्या तक्रारी वाढतील. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. विनाकारण त्रास होईल. आर्थिक स्थिती उत्तम राहील. आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.